नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा यशोभूमी टेक्सटाईल मध्ये. मंडळी, यशोभूमी टेक्सटाईल सूरत मध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. मी तुमच्यासाठी नेहमी व्हिडिओ बनवत असते ज्याच्यात मी तुम्हाला साड्या, ब्लाउज पीस, पेटीकोट्स असं वेगवेगळ्या कलेक्शन शेअर करत असते. तुम्ही पाहू शकता आज कस्टमरची भरपूर रश आहे आणि जर तुम्हालाही या पद्धतीने येऊन इथे व्हिजिट करायचे असेल तर तुम्ही सुद्धा इथे येऊन व्हिजिट करू शकता आणि हे जे कस्टमर आलेत व्हिजिट करून पर्चेसिंग करतायत तसं तुम्हीही पर्चेसिंग करू शकता. तर म्हणजे आज मी तुमच्यासाठी आणलंय सुंदर असं लेहंग्याचं कलेक्शन जे असणार आहे सायडर कॉन्सेप्ट मध्ये. तर तुम्ही पाहू शकता जबरदस्त असं कलेक्शन असणार आहे. पहिला आर्टिकल तुम्ही पाहू शकता नेट मध्ये असणार आहे, पण तुम्ही पाहू शकता याच्यात तुम्हाला मिळणार आहेत कलरफुल सिक्वेन्स. कस काय तुम्ही पाहू शकता छान असे कलरफुल सिक्वेन्सचं वर्क तुम्हाला याच्यात मिळणार आहे. सोबत मल्टी थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि याचा जो पूर्ण बॉटमचा जो पार्ट आहे ना तुम्ही पाहू शकता पूर्ण कट बॉर्डरच्या कॉन्सेप्ट सोबत तुम्हाला इकडे मिळणार आहे. थ्री डी वर्कचा इफेक्ट तुम्हाला या लेहंग्यात अवेलेबल होणार आहे जो खूप सुंदर असा लुक देणार आहे मंडळी. आणि घेर तुम्ही पाहू शकतात म्हणजे की आरामात ट्रिपल एक्सेल पर्यंतची लेडीज किंवा गर्ल याला आरामात वेअर करू शकते तेवढा याचा घेर आहे आणि याची साईज तुम्हाला इकडनं अवेलेबल होणार आहे. मग तुम्ही पाहू शकतात याच्यात तुम्हाला लेयर्स अवेलेबल होणार आहे. तर पहिली लेअर तर नेटची जी वर्क सोबत असणार आहे. मग सेकंड लेअर तुम्ही पाहू शकतात या पद्धतीने फ्रिल सोबत असणार आहे, जेणेकरून जो लेहंगा वेअर केल्यानंतर स्कर्ट एरिया असताना असा फुललेला असा वाटायला पाहिजे. कॅनकॅन घातल्यानंतर कॅनकॅन स्कर्ट घातल्यानंतर त्याचा लुक कसा येतो तसा. मग हा थर्ड लेअर तुम्ही पाहू शकतात अस्तरचा असणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकतात हा कॅनकॅन तुम्हाला प्रॉपर मिळतोय आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा अस्तर आणि हा कॅनकॅन, म्हणजे की तुम्हाला टोटली डबल कॅनकॅन सोबत हा टोटल आर्टिकल इकडनं अवेलेबल होतोय. म्हणजे कलर चार्टची गोष्ट करू ना तर भरपूर कलर चार्ट तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता छान असा लुक येतोय. दुपट्टा आणि ब्लाऊज सुद्धा तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे, तोही प्रॉपर साईज सोबत. तर तुम्ही दुपट्टा पाहू शकता टोन टू टोन मॅचिंग मध्ये नेटवर तुम्हाला याच्यात दुपट्टा जो अवेलेबल होणार आहे तुम्ही पाहू शकता हा छान दुपट्टा तुम्हाला याच्यात या पद्धतीने मिळणार आहे. कट बॉर्डरचा कॉन्सेप्ट पूर्ण दुपट्टा तुम्हाला मिळणार आहे. आणि गोष्ट करू ना ब्लाऊजची तर मी तुम्हाला ब्लाऊजही दाखवून देते मंडळी, जे तुम्हाला इकडे विथ अस्तर अवेलेबल होते. मी तुम्हाला दाखवते, तुम्ही पाहू शकता. बॅक नेक, फ्रंट नेक पूर्ण तुम्हाला पॅटर्न सोबत हे ब्लाऊज जे ना या पद्धतीने अवेलेबल होणार आहे. आणि मंडळी आज मी तुम्हाला लेहंग्यांसोबत त्यांची प्राइसही सांगणार आहे. फक्त एकच आहे की तुम्ही सिंगल पीसची इन्क्वायरी करू शकत नाहीत. तुम्हाला जी पण व्हरायटी करणं घ्यायची असेल सेट टू सेटच घ्यायची असणार आहे. कलर चार्ट्स वेगळे असतील, तीन ते चार पीसचा सेट असणार आहे.
आणि पॅकेजिंगची गोष्ट करू ना तर तुम्हाला या पद्धतीने झिपर बॅग मध्ये पॅकेजिंग येणार आहे. तर तुम्ही पाहू शकता लेहंग्याची या प्राइस आहे दोन हजार एकशे आणि त्र्याहत्तर रुपये. दोन हजार एकशे त्र्याहत्तरच्या रेंज मध्ये तुम्हाला ही व्हरायटी इकडनं मिळते. चार पीसचा हा सेट असणार आहे. चार डिफरंट कलर चार्ट तुम्हाला इकडनं अवेलेबल होतील. आणि मंडळी तुम्हाला इकडनं व्हरायटी जी आहे ना ती सेट टू सेटच घ्यायची असते. सिंगल पीस तुम्हाला कुठल्याही व्हरायटीमध्ये कुठल्याही प्रोडक्टमध्ये दिला जाणार नाही. तर आता वळूया आपल्या नेक्स्ट आर्टिकल कडे. तर तुम्ही पाहू शकता सुंदर असा टोटली सिक्वन्सने भरलेला हा लेहंगा तुम्हाला इकडनं अवेलेबल होतोय. म्हणजे एकदा याचा सुद्धा तुम्ही घेर पाहू शकता. पूर्ण लेहंग्यात तुम्हाला मिळते कोडिंग वर्क आणि सोबत सोबत जे सिक्वन्स दिलेले आहेत ना ते पण तुम्ही पाहू शकता. रेनबो शाईनची सिक्वन्स याच्यात यूज केली गेली आहे. म्हणजे एखादा नाईट फंक्शन असू द्या किंवा डे, याची शाईन तुम्ही पाहू शकतात की किती जबरदस्त अशी शाईन येणार आहे. याच्यात सुद्धा तुम्हाला प्रॉपर अस्तर मिळणार आहे, कॅनकॅनची प्रॉपर तुम्हाला लेअर मिळणार आहे आणि तुम्ही कॅनकॅनची सुद्धा लेंथ पाहू शकता. तर या पद्धतीने तुम्हाला ही पूर्ण व्हरायटीज इकडनं अवेलेबल होणार आहे. गोष्ट करूया दुपट्ट्याची किंवा त्याच्या ब्लाऊजची, तर तुम्ही पाहू शकता तुम्हाला इथे ब्लाऊज दुपट्टा सर्व प्रॉपर अवेलेबल होणार आहे. हा दुपट्टा असणार आहे जो नेटमध्ये फोर साइड बॉर्डर आणि बुटा कॉन्सेप्ट मध्ये मिळणार आहे. आणि ब्लाऊज तुम्ही पाहू शकता तुम्हाला प्रॉपर इथे मिळणार आहे, तेही अस्तरच्या कपड्यासोबत. बॅक नेक फ्रंट नेक पूर्ण तुम्हाला पॅटर्न इकडे अवेलेबल होणार आहे. आता गोष्ट करूया या लेहंग्याच्या प्राइसची, तर मी तुम्हाला सांगून देते. तुम्ही पाहू शकता या लेहंग्याची प्राइस असणार आहे मंडळी नऊशे आणि पंच्याऐंशी रुपये. नऊशे पंच्याऐंशीच्या रेंज मध्ये तुम्हाला ही व्हरायटी इकडनं अवेलेबल होईल. आणि हा सुद्धा चार पीसचा सेट आहे, म्हणजे की तुम्हाला याच्यात सुद्धा different four colour chart available होणार आहेत. सायडर सायडर कॉन्सेप्ट मध्ये आमच्याकडे भरपूर आर्टिकल्स आहेत, तसंच ब्रायडल कॉन्सेप्ट मध्ये सुद्धा भरपूर आर्टिकल्स आहेत. आणि ही सर्व व्हरायटी परचेस करण्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर करायचा आहे मंडळी कॉल. जर तुम्हाला ऑनलाईन परचेसिंग करायची असेल तर तुम्ही व्हिडिओ कॉलवर हे सर्व सिलेक्शन करू शकता, किंवा मग जर तुम्हाला इथे येऊन फिजिकली व्हिजिट करून परचेसिंग करायची असेल तर तशी सुद्धा तुम्ही परचेसिंग करू शकता. मग हा नेक्स्ट लेहंगा तुम्ही पाहू शकता लाईट पर्पल कलर मध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहे मंडळी. आणि हे सर्व लेहंगे नेट फॅब्रिक वर होते. आता तुम्ही पाहू शकता ज्याच्यात तुम्हाला पूर्ण जे काम मिळणार आहे ते लाइनिंग अकॉर्डिंग सिक्वेन्स मिळणार आहे. सोबत तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्कचं सुद्धा काम मिळणार आहे. आणि बॉटमला तुम्ही पाहू शकता किती सुंदर तुम्हाला थ्री डी वर्क याच्यात अवेलेबल होते. छान असा लुक तुम्हाला याच्यात अवेलेबल होते. दुपट्टा आणि ब्लाऊज सुद्धा तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. तुम्ही पाहू शकता छान असा दुपट्टा आणि ब्लाऊज तुम्हाला या लेहंग्यात सुद्धा या पद्धतीने अवेलेबल होणार आहे. बॅक नेक फ्रंट नेकच्या पॅटर्न सोबत आणि विथ अस्तरचा फॅब्रिक तुम्हाला इकडनं ब्लाऊज जे ना तो अवेलेबल होतोय. तुम्ही पाहू शकता बॅक नेक आहे, फ्रंट नेक आहे, स्लीव्हचा पॅटर्न आहे. म्हणजे प्रॉपर डिझायनर कॉन्सेप्ट मध्ये जर ब्लाऊज शिवायचा असेल तरी तुमच्या कस्टमरला कुठल्याही पद्धतीची प्रॉब्लेम येणार नाही, इश्यू होणार नाही. त्या पद्धतीचं तुम्हाला इकडनं सर्व वस्तू मेंटेन करून अवेलेबल होणार आहेत. आता गोष्ट करूया लेहंग्याची प्राइसची.
तर मंडळी तुम्ही पाहू शकतात या लेहंग्याची प्राइस आहे पंधराशे आणि पस्तीस रुपये. तर पंधराशे आणि पस्तीसच्या रेंजमध्ये तुम्हाला हा आर्टिकल इकडनं अवेलेबल होते. आता गोष्ट करूया सेटची कशा पद्धतीने असणार आहे. तर मंडळी तुम्ही पाहू शकतात हा सेट असणार आहे चार पीसचा. एक पीस मी तुम्हाला ऑलरेडी ओपन करून दाखवले. तर या पद्धतीने तुम्हाला कलर चार्ट येतील जे डिफरंट असणार आहे, same design same pattern same fabric मध्ये. तर मंडळी जर तुमच्याकडे कस्टमर असतील, रिक्वायरमेंट असेल तुमच्याकडे लेहंग्यांची, किंवा मग तुम्ही स्वतः स्टिच करून रेंटल बिझनेस करत असाल तरी सुद्धा तुम्ही ह्या सर्व व्हरायटी परचेस करून डिझायनर कॉन्सेप्ट मध्ये स्टिच करून सुद्धा रेंटल बिझनेस स्टार्ट करू शकतात. तर आजसाठी एवढंच, परत पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये न्यू कॉन्सेप्ट सोबत. तोपर्यंत तुम्हाला राहायचं अगदी स्वस्थ, मस्त, तंदुरुस्त आणि बिलकुल पॉझिटिव्ह. मंडळी धन्यवाद.